प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवला नगर परिषदेकडून शहरात नायलॉन मांजाविरोधात धडक मोहीम राबवण्यात येत असून आज शहरातील कुंभार गल्ली, पिंजार गल्ली तसेच नांदगाव रोड या परिसरात तपासणी करून मोठ्या प्रमाणात नायलॉन मांजा जप्त करण्यात आला. जप्त केलेला नायलॉन मांजा आसाऱ्यांसह जागेवरच नष्ट करण्यात आला. ही कारवाई येवला नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या मोहिमेत दीपक जावळे, संदीप बोढरे, लखन बाकळे, साहिल गोसावी, प्रभाकर वाघ आदी कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते. यावेळी मुख्याधिकारी तुषार आहेर यांनी नागरिकांना आवाहन करताना सांगितले की नायलॉन मांजाचा वापर केल्याने पर्यावरणाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते, तसेच पशुपक्षी, प्राणी आणि माणसांच्या जीवाला गंभीर धोका निर्माण होतो. त्यामुळे कोणीही नायलॉन मांजाचा वापर करू नये. सण उत्सव पारंपरिक व पर्यावरणपूरक पद्धतीने साजरे करावेत, जेणेकरून पर्यावरणाचे संरक्षण होईल आणि कोणालाही हानी पोहोचणार नाही. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी हुसेन शेख, येवला. नगर परिषदेने स्पष्ट केले आहे की भविष्यातही नायलॉन मांजाविरोधात अशाच प्रकारच्या कठोर कारवाया सुरू राहणार असून नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने सहकार्य करावे व सुरक्षित पर्यावरणस्नेही सण साजरे करावेत, असे आवाहन नगरपरिषदेच्या वतीने करण्यात आले आहे.